शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष चिंतामण गावित साहेब, ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष मोहन गांगुर्डे, माकप समाजाचे सावळीराम पवार काका, चिंतामण गावित साहेब, पुंडलिक पिठे, राऊत बाबा, गंग्या भाऊ आणि इथे जमलेले सगळे माझे बंधू बहिणीनो व सुरगाण्याची माझी तरुण मंडळी, मित्रांनो, आता येतो का आवाज? तर Mahavikas Aghadi म्हणजे एकटे गावित साहेब नाही, त्याच्याबरोबर शरद पवार साहेब आहेत, उद्धव ठाकरे साहेब आहेत, व Congress मोठा पक्ष आहे. असा तिन्ही पक्ष म्हणून आपल्या गावित साहेबांसोबत आहे, तर आपल्याला घाबरायची काही गरज नाही. फारिस प्लॉट जो दिलेला आहे गावित साहेबांनी आपल्या सुरगाणा तालुक्यासाठी, आणि प्रत्येकाला पाणी पण देणार आहेत गावित साहेब. मित्रांनो, आपल्याला गावित साहेबाला प्रचंड मताने विजय करायचा आहे. ती नाराज व्हायचं नाही कोणी, कारण की सगळ्यांची कामं होणार आहेत. ते सांगतात Nitin Pawar आता लहान पोरा आहे, तो तो काय गावित साहेबांची बरोबरी करू शकत नाही. तो काय हा गावित साहेबांनी त्याचे बासलाही पाडला आहे. काय गावित साहेबांनी त्याचे बासलाही पाडला आहे, पण त्याला हा माहित नाही का काम कशी, कामाची पद्धत कशी राहते कशी नाही. आम्ही पण नितीन पवारचं काम केलं होतं गेल्या मागच्या पंचवार्षिकला, सगळे पण सगळ्यांनी नितीन पवारचं काम केलेलं होतं. त्यांनी आम्हाला इतकं गाजर दिलेलं आहे, खूप मोठा गाजर दिलेला आहे. हा काम मंजूर करून आणायचे, वीस टक्के पंचवीस टक्के कमिशन खायचे आणि रस्त्यांचे कामं बघायचे. आता सांगितलं पुंडलिक पिठाने सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं रस्त्यावरचे कामं कसे आहेत कसे नाही. दोन दोन तीन तीन महिने रस्त्यांची कामं उकडून जातात, हे आपल्या डोळ्याला दिसत आहे. आपण सगळे सुरगाणा येतो, रोज चहा पाणीला लोक येतात, बाजाराला येतात, सगळे कामानिमित्त येतात, सगळे रस्त्यांचे हाल पाहतात. परंतु आता असं नाही होणार, जमाना बदलून गेलेला आहे. कामं तुम्ही कामाची पावती गावित साहेब शंभर टक्के देतील हा तुम्हाला शब्द देतो आम्ही. महाविकास आघाडीचा शब्द देतो तुम्हाला जनतेला. Mahavikas Aghadi म्हणजे काय माहित आहे का? एक तर गावित साहेब नाही, उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, Congress पक्ष हे मिळून सगळं निधी देतील आपल्याला. सुरगाणा तालुक्यासाठी, कळवण तालुक्यासाठी सगळ्यांचा विकास होईल. आणि गावित साहेब रोखठोक बोलणारा माणूस आहे. हा रस्ता कसा नाही झाला, हा रस्ता निष्कृत दर्जाचा झाला का चांगल्या दर्जाचा झाला, समोर तोंडावर बोलणार आहे गावित साहेब. असं टक्केवारी खाणारा गावित साहेब नाही नितीन पवार सारखा. काय लक्षात आलं ना तुम्हाला? आणि यंदा लक्षात ठेवा, सगळ्यांनी जमून सगळ्यांनी व्यवस्थित मतदान करायचं आहे आपल्याला. काय कुठल्या पोलिंगवर ठोकून घेता येईल तर ठोकून घेऊ, तिथे आम्ही येऊ. काय घाबरायचं काम नाही. हा, आणि अजिबात घाबरायचं नाही कोणाला. हा, कोणी येऊ, Nitin Pawar येऊ का राजीव पवार येऊ, सुरगाण्याला आहे आम्ही. काय सुरगाणा पोलीस स्टेशनला मुक्कामच करून राहू. काय अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. हा, आणि मला बोलायची संधी दिली. माझी थोडी तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे मी आलो. मला सावळीराम काकांनी सांगितलं, गावी साहेबांनी फोन केला, परंतु गोळे नाही खायचे, बोकड्या खायचं आहे आपल्याला. हा, बोकड्या खाऊन सुधारायचं आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि येत्या वीस तारखेला गावित साहेबाला भरभराटून मतदान करून विजय करा, एवढी सुरगाणा तालुक्याच्या चरणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब.